ज्या हस्ते हरिमाईता हरविला तो हस्त माथा वसो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज या अनुसरण विधीच्या निमित्ताने आणि वार्षिक या ठिकाणी पंचावतार उपहार महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन आदरणीय परमपूजनीय महंत श्री देमीराज बाबाजी बिडकर हे करत असतात आणि त्या प्रतिवर्षीच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून संन्यास दीक्षा विधीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. प्रस्तुत धर्मसभेचे सभाध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री कारंजेकर बाबाजी, त्याचप्रमाणे ज्यांच्या सानिध्यामध्ये राहून ब्रह्मविद्येचे धडे घेऊन आपल्या जीवनाला एक स्वामी श्री चक्रधरांच्या तत्वज्ञानानुसार अनुसरण मार्गामध्ये हा आपला देह शेवटपर्यंत क्षेपित करावा असा जिने निर्णय घेतला, अशा सानिध्यामध्ये असलेल्या परमपूजनीय आचार्य आलेगाव निवासी श्री अक्काबाईजी ज्यांचं या ठिकाणी विशेष उपस्थिती आहे. त्याचबरोबर सभास्थानी आदरणीय महंत श्री कान्हेराज बाबाजी, आदरणीय महंत श्री धरुडकर बाबा, आदरणीय महंत केशराज बाबा, संचलन ज्यांचे हस्ते होत आहे असे आदरणीय महंत विश्वनाथ बाबा, या ठिकाणी प्रामुख्याने सर्वच आदरणीय संत महंत उपस्थित, ज्यामध्ये आदरणीय परमपूजनीय श्री जयेशमुनी दादाजी आणि सर्वच प्रतिष्ठित तपस्विनी या मंचावर उपस्थित आदरणीय तपस्विनी अलकाताई, आदरणीय तपस्विनी विमलताई आदी सर्वच संत महंत वासनिक सद्भक्त, सद्भक्तामध्ये उपस्थित प्रामुख्याने आदरणीय श्री सुभाषरावजी पावडे, अरुणभाऊ ठाकरे, त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर साहेब, अशा चर्जन अशा प्रकारे सद्भक्त मंडळी उपस्थित आहेत. या पावन मंगल उपस्थितीमध्ये संपन्न होत असलेला हा अनुसरण विधी आणि आता अनुसरण यांचं संपन्न झालेलं आहे की ज्या भक्ती मार्गामध्ये स्वामी श्री चक्रधरांनी अनुसरणाला प्राधान्य दिलेलं आहे की अनुसरणाशिवाय जीवाला उद्धरण होणे शक्य नाही. अनुसरणाव्यतिरिक्त अनेक प्रकारे तुम्हाला सुखाचं दातृत्व होऊ शकेल, नरकही परमेश्वर जीवाचे चुकवितात, पण उद्धरण मात्र तत्सृष्टो नाहम भूयो. अशा प्रकारे ज्या सृष्टीमध्ये जीवानी प्रमाद अंगविला असेल, जे सृष्टी तुमची निर्फळ वांझाशी जाय असं म्हटलेलं आहे. एखादं झाड आहे आणि त्याला जर फळ आलं नाही तर ते झाड जसं वांझाला जाते तशी सृष्टी सुद्धा माणसाची निर्फळ या आपल्या जीवस्वरूपाकडून अनंत सृष्टीचा प्रवास स्वामी श्री चक्रधरांनी डुळकल्या मातेच्या दृष्टांताप्रमाणे सांगितलेला आहे की हा जीवाचा जो प्रवास आहे हा अनंत सृष्टीमध्ये निर्फळ गेलेला आहे, परंतु दयाळू मयाळू परमेश्वर आहे, तो सर्व व्यापक आहे, नित्यत्व आहे आणि ते त्या ईश्वराचे हे गुण असल्यामुळे निश्चितच जीव हा पुन्हा पुन्हा चुका करतो आणि पुन्हा पुन्हा ईश्वराला शरण जातो, पुन्हा शरण गेल्यानंतर पुन्हा चूक करतो आणि पुन्हा शरण जातो, पण तो दयाळू परमेश्वर आहे. आई जशी त्या मुलाला कधीच त्याचा वीट करत नाही, कधीच त्याचा राग करत नाही, तसा अनंत घन परमेश्वर तो मातेच्या स्नेहापेक्षा कितीतरी पटीने अधिक आहे आणि त्याचं स्नेह हे अनमित आहे, कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही. आणि म्हणून स्वामींनी सांगितलं की जीव देवता हे सापेक्ष आहे, परमेश्वरच असा तो एक आहे का तो निरपेक्ष आहे. आणि निरपेक्ष असलेला परमेश्वर आपल्या पुढे याचना करतो. मज सोच्याशी केले दाता आपण पे झाला मागता. आपल्याला एक जन्म ईश्वराने मागितलेला आहे आणि म्हणून तो जन्म अखोरी अबोटी असं म्हटलेलं आहे की ज्या काळापासून तो अनुसरतो किंवा बोध झाला असेल त्या काळापासून अशा प्रकारे ज्या प्रमादजन्य दोषामुळे जीव हा प्रतिसृष्टी परमेश्वरापासून मागे फिरलेला आहे आणि मग तो त्याचा प्रयत्न, आमच्या परमेश्वर शास्त्रामध्ये त्याला बोटी बोटी असं म्हटलेलं आहे की जसं एखादी बाई आहे की ते थोडं थोडं लोणी गोळा करते आणि मग ते लोणी एकत्रित झाल्यानंतर पुन्हा तावून त्याचं तूप तयार करते, ही जशी एक संचित होण्याची प्रक्रिया आहे, तसं हे जीवस्वरूपाच्या ठिकाणी प्रत्येक सृष्टीमध्ये आपण कुठे ना कुठे ईश्वराच्या सहवासात येत असतो. परमेश्वराच्या सहवासात आल्यानंतर ती एक योग्यता, ज्याला आम्ही ज्ञानदेह असं म्हणतो, की हे जे ज्ञानदेह आहे, ज्या ईश्वर परमेश्वर जे ज्ञान देतात जीवाला, आणि मग ज्ञान झाल्यानंतर मात्र त्याचा यथायोग्य आचार हा परमेश्वराला अपेक्षित असतो जीवाकडून, पण त्यामध्ये सुद्धा हा आपलं कुठे ना कुठे जीवस्वरूपाचं कार्य पुनरावृत्ती करतो आणि पुन्हा पतित होतो. अशा प्रकारे अनंत सृष्टी, स्वामी आचार्यांना म्हणतात की तुम्हा अनंत सृष्टी अतिक्रांता, अनेक सृष्टी जीवात्म्याच्या अशा निर्फळ गेलेल्या आहेत. आणि मग तो प्रयत्न बोटी बोटी जसे ते तूप साचवल्यानंतर होत असते तसं थोडी थोडी योग्यता या जीवस्वरूपी साठवली जाते आणि मग जीवस्वरूपी साठवून झाल्यानंतर निश्चितच त्या उद्धरण मार्गाची ऊर्ध्व प्रक्रिया ईश्वर करत असतात. परंतु जीवस्वरूपाच्या ठिकाणी जे अनाधिकार आहेत ते अनाधिकार, अडथळे, जे काही जीवात्म्याने अयोग्यता अशा प्रकारचं जे काही एक जोडून ठेवलेलं द्वार आहे आणि त्यामुळं आपल्याला निश्चितच आपले जे काही मागील काही दोष असतात ते पुढे या सृष्टी उभे राहतात. मागच्या काही गोष्टी असतात त्याला आपण क्षोभरूप प्रसरूप असं म्हणतो, काही प्रकृतीनुसार, परंतु मागील जोडलेला जो घट्ट झालेला जो त्याचा अनाधिकार असतो त्याला आमच्या परशास्त्रामध्ये देहावधीचे दोष असं म्हणतात की वेळी सावधता बाळगल्या नसल्यामुळं तो जो दोष आहे तो घट्ट होतो जीवस्वरूपाच्या ठिकाणी. आम्हाला आमच्या धर्मशास्त्रामध्ये त्याला बालविधवेचा दृष्टांत दिलेला आहे की कुठल्या ना कुठल्या प्रकारे पूर्वीची प्रथा आहे, बालविधो बाल लग्न बालपणामध्ये करण्याची प्रथा आहे. त्यावेळेला बाल अवस्थेमध्येच मुलगा आणि मुलगी या दोघांचा विवाह केला जायचा आणि मग त्यांना बालपणामध्येच त्या मुलीला हा तुझा पती म्हणून तो गंध लावून तिच्या कपाळाला लावून ठेवायचे आणि मग जेव्हा वयात येईल तेव्हा मुलगी तिला नांदायला पाठवायचे. पण कर्मधर्म संयोगानं असं काही घडायचं की विवाह तर फिट केलेला आहे पण मुलगा कधी कधी मरण पावायचा आणि मग तिला बाल अवस्थेमध्येच वैधव्य प्राप्त व्हायचं. मग ती नांदायला न जाता अगोदरच विधवा होऊन गेलेली आहे. पहा की संबंध न होताना सुद्धा पतीच्या घरी ती गेलेली नाही तरी तुला विधवा हे नाम प्राप्त झालेलं आहे. अशा प्रकारे आम्हाला परंपरा आमच्या धर्मशास्त्रात असं सांगितलेलं की काही जीवस्वरूपाच्या ठिकाणचे असे दोष आहेत की प्रमादापेक्षाही ज्याला आम्ही क्रियावधी असं म्हणतो त्याही पेक्षा जे काही मानसिक क्रियेने जोडलेले, ज्यामध्ये प्रामुख्याने विपरीत बुद्धी, अधिक वृत्ती अशा प्रकारचे काही दोष ते जीवस्वरूपाच्या ठिकाणी असतात आणि ते त्या बालविधवेच्या दृष्टांताप्रमाणे निश्चितच आम्हाला आमचा जो षडविध प्रमाद शास्त्रात सांगितलेला आहे त्यामध्ये घट्ट आपल्या जीवस्वरूपाच्या ठिकाणी लागलेले असतात. अशा प्रकारचं हे जीवस्वरूपाचं द्वार आहे. परंतु काही भाग्यवान सदर्थ असतात आणि मग ते त्या ईश्वर कृपेला पात्र होतात, आपल्या कर्मणाश योग्यतेला प्राप्त होतात आणि निश्चितच त्या अच्युत पदापर्यंत आपला प्रवास करत असतात. आज आपण राजा महादेव राजा देवगिरीचा राजा तो सुद्धा परमेश्वराला शरण यायसाठी तयार आहे. परमेश्वर मला भेटले पाहिजे असंशय आहे की देवाची माझी भेट झाली पाहिजे. ज्यावेळेला स्वामी श्री चक्रधर महाराज लोणारला असतात त्यावेळेला स्वामींना तो द्रव्याची मुद्रा असलेली पिशवी अर्पण करतात आणि त्यावेळेला स्वामी एकांत अवस्थेमध्ये आहेत, कुठल्याही प्रकारचं आलिंबन नाही, परिवार नाही आणि एकांत अवस्थेत असलेले आमचे स्वामी ते सेवक वर्ग म्हणतात, घ्या घ्या, शिंगणाचा कानू प्रसन्न झाला असे, हे द्रव्य तुम्हाला अर्पण करताय ते घ्या. पण स्वामींनी मातीकडं पाहिलं आणि त्या द्रव्याकडं पाहिलं, स्वामींनी त्याची वास सुद्धा पाहिली नाही. त्यांना वाटलं की आपल्या समोर घेत नाही म्हणून राखणाही ठेवले की हे नंतर आपण गेल्यानंतर घेतील, पण स्वामी तिथून उठून गेले, त्याला स्पर्श केलेला नाही.
तो महादेव राजा त्यावेळेला लहान होता. स्वामी ज्यावेळेला लोणारला आहेत अर्थातच त्यांच्यासोबत होता तो, परंतु नंतर पुन्हा महादेव राजांना स्वामींविषयी असलेली एक उत्कंठा की मला स्वामींची भेट झाली पाहिजे आणि म्हणून पुन्हा पुन्हा स्वामींची भेट घ्यावी त्यांना इच्छा व्हायची. स्वामींना जे काही सत्कीर्ती पावलेलं, जे काही स्वामींचं रूप आहे त्या काळातलं, ते त्यांना वाटायचं की मला स्वामींचं दर्शन झालं पाहिजे. परंतु काही अनाधिकार असतात, ते जीवस्वरूपी इच्छा असूनही आपण त्या अधिकाराला प्राप्त करू शकत नाही. आणि म्हणूनच महादेव राजा तीन वेळा स्वामींच्या भेटीला निघाला. पहिल्यांदा निघाला त्यावेळेला खूप मोठा धोधो पाऊस आला. दुसऱ्यानं आणखी काहीतरी अरिष्ट, एक हत्ती मरण पावलेला आहे आणि म्हणून त्याही वेळेला स्वामींची निघालेले असताना तो परत फिरला. आणि तिसऱ्या वेळेला आमचे स्वामी भिल्लमठाला आहेत आणि भिल्लमठाला असताना तिथे स्वामींची भेट होणार. स्वामींना भेटण्यासाठी तो गेलेला आहे महादेव राजा, परंतु त्यांचा जो सेवक पालाडांगी त्यांना पाठवलं आणि तो पाहायला जातो, परंतु त्याला अनेक मठात स्वामींना शोधलं, पण भिल्लमठात जिथे स्वामी आहेत त्या ठिकाणी त्या पालाडांगीच फक्त स्वामींना ओळखत होता की कोण स्वामी आहे. पण त्या पालाडांगी आणि त्यांच्या हाताखालचा सेवक त्याला सांगितले की तुम्ही जा तिथं बघून या कोणी चांगदेव राऊळ नावाचे पुरुष आहेत का. आणि मग तो आतमध्ये जातो. नेमके स्वामीच तिथे आहेत, बाईसा सोबत आहेत. त्यावेळेला बाईसा गेलेल्या आहेत भिक्षा मागण्यासाठी गावात, स्वामी तिथे आहेत. स्वामींनी ओळखले की आता हा मला विचारणार आहे. स्वामींनी गुजर वेश धारण केला त्या ठिकाणी. मुळातच स्वामी आमचे गुजराती आणि स्वामींनी गुजराचा वेश धारण केला, पागोटा बांधून घेतला, डोक्याला हातात काठी घेतली आणि तो म्हणतो की इथे कोणी चांगदेव नावाचे पुरुष आहेत का? स्वामी म्हणतात यहाँ कोई चांगदेव बांगदेव नथी छे, यहाँ एक हू छे आणि एक झांजर छे, झांजरचे भिक्षा मागन गई छे. अशा प्रकारच्या काही गुजराती भाषेत संभव स्वामींनी त्या ठिकाणी संभाषण केलं आणि तो निघून गेला. त्याला वाटलं इथं कोणी पुरुष चांगदेव नावाचे नाहीत, कोणीतरी एक शिपाई आहे. अशा प्रकारे स्वामींनी तो वेश त्या ठिकाणी धारण केलेला आहे. परंतु महादेव रायाशी आलियाही दर्शन न देतीचे असं आमच्या शास्त्रात आलेलं आहे की अशा प्रकारचे काही जीवस्वरूपीचे अनाधिकार असतात आल्यानंतर, पण जरी तो अनाधिकार आहे पण दैहिक अनाधिकार आहे. काही सुप्त रूपामध्ये जीवस्वरूपी दडलेले अधिकार सुद्धा असतात. ज्यावेळेला स्वामींनी महादेव राजाच्या अधिकाराचंही वर्णन केलेलं आहे की ज्यावेळेला स्वामी विजनस्थळी जातात आणि त्या ठिकाणी एक सेनपुंजी, सेन वेचणारी मुलगी ज्यावेळेला ती सेन वेचते आहे आणि ती स्वामींच्या पुढे शेणाच्या रान शेणीच्या गौऱ्या वेचता वेचता बाईसा सुद्धा सोबतच आहेत आणि स्वामी विजनस्थळी बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्या मुलीला पाहून म्हणतात की बाई ही पोर कैशी पात्र, ही मुलगी शेण वेचणारी आहे, हिचा अधिकार काही वेगळाच आहे, ती फार पात्र असलेली मुलगी आहे. मग आमच्या बाईसा सहज म्हणतात देवाला की बाबा जर पात्र आहे तर देई जाऊ नका, ती जर पात्र आहे देण्याला तर देऊन टाका तिला. पण स्वामी म्हणतात बाई नाही, मग स्वामी त्यावेळेला वर्णन करतात महादेव राजांचं नाव घेऊन की ज्या वेळेला हा लेप जो आहे हा लेप या ठिकाणी अनाधिकारी आहे. महादेव राजाच्या लेपामध्ये ज्या वेळेला ही स्त्री असलेली ही रानशेनी गौरा वेसलेली मुलगी ज्या वेळेला आहे जाईल आणि त्या लेपामध्ये जेव्हा हीन लेपामध्ये जेव्हा महादेव राजा येईल त्यावेळेला महादेव राजालाही प्रेम होणार आहे आणि या मुलीला सुद्धा त्या लेपामध्ये उच्च लेपामध्ये प्रेम होणार आहे. अर्थातच काही अनधिकार असतात आणि म्हणून महानुभाव संप्रदायाची जी आपली एक परंपरा आहे, आपल्या शास्त्रात असं म्हटलं की बाहुल्य ज्या ठिकाणी जिथे निषेध केला जातो, विशेष प्रकारचे काही निषेधरूप क्रियाकर्म केल्या जातात, ऐसे अशी परमेश्वर ज्ञान न देते. अशा प्रकारे जिथे ज्ञान संभवत नाही, दिल्यानंतर त्या ज्ञानाचं यथायोग्यपणे त्या ठिकाणी आचरण होऊ शकत नाही आणि म्हणून सात्विक देह असावा लागतो, सात्विकता असावी लागते. धर्म साधनेला आचरणाला त्या ठिकाणी देहामध्ये ज्ञान दिल्यानंतर ते ज्ञान स्थिरावलं पाहिजे त्या ज्ञानानुसार. कारण अखिल सृष्टीमध्ये म्हणजे भरून सृष्टीमध्ये परमेश्वर एकदा जीवाला ज्ञान देतात, ज्याला बोधशक्ती असं म्हटलेलं आहे. ती बोधशक्ती परमेश्वर जीवाला एकदा देतात आणि मग ती बोधशक्ती एकदा जर दिली तर ती बोधशक्ती जर ज्यांनी राखली असेल तर निश्चितच जोपर्यंत अनेक जन्म संसिद्ध सतो याती परामगती. ही जी काही एक उक्ती आहे श्रीमद भगवद्गीतेची की पुन्हा आणखी या देहापाठी पुन्हा आणखी मनुष्य जन्म, अपूर्ण असलेलं पुन्हा पुन्हा त्याला परमेश्वर जर त्यांना जर प्रमाद अंगविला नाही तर पुन्हा पुन्हा मनुष्य जन्म देऊन त्याचं उद्धरण परमेश्वर करतात. पण काही वेळेला जर त्यामध्ये अडथळा निर्माण झाला तर निश्चित ते नरक सुद्धा ईश्वर चुकवत असतात आणि जीवाला सद्गती प्राप्त करतात, सुखाचा अनुभव देतात. परंतु दातृत्व करण्याची जी किमया आहे ती ईश्वर अवताराची विशेष आहे. ज्या वेळेला आपण काही एखादं देवताजनित एखादं फळ जोडतो, ती देवतेची फळ भोगण्याची पद्धती आहे. तुम्हाला दिलं फळ की ते भोगल्यानंतर पुन्हा खाली यावं लागते. परंतु ईश्वराच्या ठिकाणी जर एखाद्या परमार्ग साधवंताने, की एखाद्या ईश्वर भक्ताने, कोणी वेदवंत असेल, नामधारक असेल, ज्या काही परमार्गी आपण क्रियापाणी करत असतो, जी ईश्वराच्या ठिकाणी काही भजनरूप क्रिया असतात, काही परमार्गी आपण सेवादास्य करतो, कोणी कोण्या प्रकाराने, कोणी कोण्या प्रकाराने, अनेक प्रकारे भजनापूजनाचे प्रकार आहेत. आणि मग त्यावेळेला कणव ईश्वराच्या ठिकाणी जीवात्म्याची निर्माण होते आणि मग कणवे तो परमेश्वर देवताचं दातृत्व आहे पण ईश्वराकडून होत असते. एखादं परमेश्वर ते दातृत्व करतात पण ईश्वर देतात ते देवता फळाचं सुख ईश्वर देतात. ते दिलेलं फळ सुद्धा आमच्या यामध्ये नित्य असं म्हटलेलं आहे. नित्य यासाठी आहे का ज्यामध्ये देवता फळामध्ये जे काही मिश्रत्व आहे दुःख रूपाचं, ते मिश्रत्व ज्यावेळेला परमेश्वर स्वतः ते फळ देतात ते मिश्रत्वाचे दुःख त्यावेळेला नसून केवळ सुख दातृत्व ईश्वर करतात. कारण ईश्वर निकेवर दृष्टी आहे, सुखरूप दातृत्व करणारा आहे, दुःख देत नाही. आणि म्हणून तेच दातृत्व ज्या वेळेला ईश्वराकडून वर्तते, केवळ सुखरूप दातृत्व त्या फळाचं ईश्वर करतात आणि मग त्या फळामध्ये तो फळ बघतो. परंतु फळाची कणव असते, ती कणव संपून जाते. शेवटी कणव हे काहीतरी क्रियेने जोडलेली मपीत आहे, ती कणव संपली, पण तरी सुद्धा ईश्वर एवढं दयाळू मायाळू तो कार्य ईश्वराचं की त्या परमेश्वराला अनार्जित दाता असं म्हटलेलं आहे. ते अनार्जित दाताचं लक्षण की ज्या वेळेला परमेश्वराच्या ठिकाणची आपली कणवही संपून जाते, परंतु तोष मात्र शिल्लक असतो. ईश्वराच्या ठिकाणी जो तोष आहे जीवस्वरूपीचा, एखादी तुम्ही चांगली गोष्ट केली, जसा एखादा मालक असतो तो तुम्हाला त्याचा मोबदला पगार देऊन टाकतो, पण त्याच्याविषयी त्याच्या मनात अत्यंतिक समाधानी असते किंवा तोष असतो, त्याच्याविषयी त्याला एक सुख असते त्याच्या क्रियेविषयी, आणि म्हणून तो कधी कधी पगाराच्या वरचा मोबदला सुद्धा तुम्हाला देत असतो. त्यालाच आपण बोनस असं म्हणतो की पगार तर दिलाच पण खुशी नाही, आणखी खुशाली तो वरून देतो. पर त्याच्याच प्रमाणे परमेश्वर सुद्धा भोगुनी उरला तो तोष, आमची कणव आहे, त्या कणवेला पुन्हा परमेश्वर त्या ठिकाणी ज्या तोष आहे त्या तोषाला प्रौढून कणव करतात आणि जीवात्म्याला पुन्हा त्या फळाचं सुख दातृत्व करतात. येन केन प्रकारे सृष्टी संपेपर्यंत जीवात्म्याला त्या सुखरूप फळामध्ये परमेश्वर ठेवतात. हे त्या ईश्वरीच्या कणवेचा भाग असतो. आणि म्हणून परमेश्वराच्या प्रत्येक क्रिया ह्या ईश्वर मार्गी आपण करत असतो. काही निर्हेतुक असतात तर काही हेतुक असतात. निर्हेतुक क्रियेने सुद्धा विशिष्ट प्रकारे उद्धरण प्रक्रिया पुढे पुढे जात असते, पण काही ज्या हेतुक प्रक्रिया आहेत, काही ज्या हेतू धरून केलेल्या क्रिया परमार्गी असतात, त्या कणवेस्तव त्या निश्चितच त्या जीवात्म्याला त्याही सुखरूप परमेश्वर जीवात्म्याला फळ त्याचं दातृत्व करतात. पण ईश्वर मार्गीमध्ये केलेली क्रिया ईश्वर वाया जाऊ देत नाही, हे ईश्वराचं वैशिष्ट्य आहे. आणि या अनुसरणाच्या माध्यमातून आज ज्याने आपलं संपूर्ण आयुष्य की चित्त वित्त काया ह्या तिन्ही गोष्टी परमेश्वराच्या श्रीचरणाशी समर्पित केलेल्या आहे, की ज्यामध्ये आमच्या स्वामी श्री चक्रधर महाराजांनी विशेष करून जे गणपत अपयो, इंद्रभट्ट, सारंग पंडित यांसारखे पुरुष यांना स्वामी पुन्हा पुन्हा म्हणतात, पांडे अनुसरा. आणि मग अनुसरल्यानंतर काय होईल ते पहा. अर्थातच अनुसरणामध्ये एक परमेश्वराची शरणागती आहे आणि अनन्य असा असलेला परमेश्वर तो निश्चित या जीवाला अनुसरणाने मिळत असतो. आज या ठिकाणी महंत देमेराज बाबांनी यांनी हा प्रयत्न करून या कार्यक्रमाचं आयोजन केलं. सर्व साधू संतांना आपण सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं आणि एक अनुसरणाचा मंगल सोहळा या ठिकाणी आम्हा सर्वांसाठी प्राप्त करून दिलेला आहे की ज्या क्षणाची परमेश्वर आतुरतेने वाट पाहतात आणि एक जर जीव ईश्वराला शरण गेला तर निश्चितच ईश्वराला सुद्धा त्याचा आनंद फार विशेष असतो. आणि त्या आनंदामध्ये की जीवात्म्यासाठी ज्या परमेश्वराने खटाटोप केलेली आहे, जी ईश्वराची खावणी आहे की ज्या खावणीला पात्र होऊन जो अनुसरत असतो ती परमेश्वर साधनदाता सुरत्ने श्री चक्रधर प्रभूंची अस्तिपरी आहे.
की आमच्या सर्वज्ञांच्या अस्थिपरीमध्ये आचार्य म्हणतात की जो न अनुसरे तो काहीची नुद्धरे मा काहीची नुद्धरे. एवढं दयाळू मयाळुत्व आहे, एवढं काही श्रेष्ठपण आहे. आमच्या सर्वज्ञांच्या ठिकाणी माऊल पण स्वीकार केलेला आहे. तो गेल्यानंतर लगेच परमेश्वर त्याच्या समजा दयामयाला परमेश्वर तोषून त्याला स्वीकार करतात, मात्र तो शरण जायला पाहिजे. आणि अशी असलेली अस्थिपरी अनेक अवतार अनेक प्रकारे जीवाचं उद्धरण करतात. कोणाला श्रीकृष्ण महाराजांसारख्यांना बाणवेरी फोडायचे व्यसन, राज्य हस्तांतरित करायला लावलं, पण तरी सुद्धा शेवटी त्याग सांगितला. पांडव हिमवंताशी पाठविले, त्यांना सांगितलं की जरी तुम्ही माझ्या म्हटल्याप्रमाणे निष्काम कर्मयोगासारखं आचरण करत असाल, पण तरी तुम्हाला मात्र संन्यासाशिवाय गती नाही, संन्यास घेतल्याशिवाय तुम्हाला ईश्वर मिळणार नाही. आणि म्हणून त्यांना पांडवांना सुद्धा राज्य हस्तांतरित करायला लावून शेवटी हिमालय पर्वतामध्ये पाठवलं. आणि पाचही पांडवांना सांगितलं की तुम्ही आता हिमालय पर्वतामध्ये जाऊन तुमचं देह क्षेपित करा. ज्यावेळेला ते पाचही पांडव चाललेले आहेत हिमालय पर्वतामध्ये, त्यावेळेला द्रौपदी मागे राहिली. आणि मग त्या ठिकाणी युधिष्ठिरांनी सांगितलं अर्जुनाला की जा द्रौपदीला सांगा की आता आपण धर्म आचरण करत करत तुझंही तू देह क्षेपित कर. त्यावेळेला अर्जुन वापस मागे फिरलेले आहेत आणि त्या द्रौपदीला सांगण्यासाठी आलेले आहेत. तिला वाटलं की माझा पती येते म्हणून ती लाजून तिने आपल्या डोक्यावरती पदर घेतलेला आहे आणि तोंड असं पदर पुढे करून त्या तोंडाला झाकण्याचा प्रयत्न केला. ती म्हणते तू लाजू नको, मी पती म्हणून आलेलो नाही, मी एक धर्मरूपाने तुझ्या समोर आलेलो आहो. मला धर्मे पाठविले असे आणि मी धर्मेची आला असे. आता मला धर्मराजाने पाठवलं आणि मी धर्मबुद्धीनं तुझ्याकडे आलेलो आहो की आता श्रीकृष्ण महाराजांची आज्ञा आहे की आता आपण पाचही पांडव आणि द्रौपदी सगळ्यांनी आता या ठिकाणी संन्यास वेशाचं धारण करून त्या ठिकाणी आपलं देह क्षेपित करावं. हा असा संदेश धर्मराजाने तुझ्यासाठी पाठवला. आम्ही तर चाललोच आहे, पण तू सुद्धा आता तुझं हे देह या ठिकाणी क्षेपण करण्यासाठी तू सुद्धा श्रीकृष्णाचं नाम घेत घेत तुझ्या देहाचा शेवट कर. अशा प्रकारची आज्ञा श्रीकृष्ण महाराजांची पांडवांना झाली आणि पांडव सुद्धा आज्ञाधारी होते. आणि म्हणून संन्यासाला तेवढं फार महत्त्व आमच्या अवतार परंपरेने, त्याचबरोबर आमच्या साधनदात्यांनी, आणि ती साधनदात्याची परंपरा आजपर्यंत आठशे वर्षापासून आमच्या गुरुजनांनी पाळलेली आहे. आमच्या साधन परंपरेमध्ये अनुसरणाचा विशेष आहे आणि या अनुसरणासाठी आज या ठिकाणी जी मुलगी म्हणजेच किरणताई हिने आज अनुसरण घेऊन परमेश्वराच्या खावणीला ती पात्र झालेली आहे. आपण सर्वजण तिला शुभचिंतन देण्यासाठी आलेले आहेत. या आश्रमामध्ये ती अभ्यास घेते अशा अक्काबाई या ठिकाणी उपस्थित आहेत. तर निश्चितच तिचा धर्म स्वामी श्री चक्रधर महाराजांनी शेवटाला नेऊ असं श्री चरणाशी परमेश्वराच्या प्रार्थना करतो. आणि आदरणीय परमपूजनीय महंत देमेराज बाबा यांच्या ठिकाणी अशाच प्रकारचं धर्मकार्य हातातून घडत राहू ही सदिच्छा त्यांना देऊन माझे दोन शब्द संपवितो. सर्वज्ञ श्री.